प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं,तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. मंगेश पाडगावकर यांची ही गोड कविता लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी सगळ्यांच्याच परिचयाची आहे. प्रेमाबद्दल काही सांगायचं झालं किंवा काही व्यक्त करायचं झालं तर या कवितेचा उल्लेख केल्याशिवाय राहता येत नाही. आता उद्या म्हणजे 14 फेब्रुवारीला प्रेमाचा दिवस साजरा केला जाणार आहे. पण तुम्हाला माहित आहे का की या प्रेमाच्या दिवसाची सुरुवात भांडणानं, फाशीनं झाली होती? हो, आज आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून valentine day मागची रंजक कहाणी जाणून घेणार आहोत. तसेच वेळेप्रमाणे, काळाप्रमाणे valentine day कसा बदलत गेला, सोशल मीडियामुळे प्रेम कसं हरवत चाललंय यावर सुद्धा बोलणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. प्रेम आणि काळजी नसेल तर कोणत्याही नात्याला अर्थ राहत नाही. हे नातं जर जोडीदारासह असेल तर या दोन्ही भावनांची गरज ही भासतेच. प्रेम व्यक्त करण्यासाठी कोणत्याही दिवसाची, मुहूर्ताची खरं तर गरज नसतेच. पण valentine day आला की आपल्यातील प्रत्येकाला आपल्या खास व्यक्तीबरोबर तो सेलिब्रेट करायला आवडतच. एखाद्या सणासारखे स्वरूप या दिवसाला गेल्या काही वर्ष प्राप्त झाले. पण प्रेमाचा हा दिवस म्हणून हाच दिवस का निवडला गेला, यामागील इतिहास नक्की काय सांगतो हे आधी आपण जाणून घेऊयात. valentine day हा संत व्हॅलेंटाईनच्या नावानं साजरा केला जातोय. याबद्दल एकमत नसलं तरी याबद्दल अनेक कथा प्रचलित आहेत. पण सर्वात लोकप्रिय कथा रोमन किंग क्लॉडियस आणि संत व्हॅलेंटाईन यांची आहे. क्लॉडियसनं आपल्या सैनिकांना लग्न करण्यास मनाई केली होती, पण संत व्हॅलेंटाईननं अनेक सैनिकांना लग्नासाठी तयार केलं आणि त्यांचं लग्न सुद्धा लावून दिलं. एकदा एक जोडपं लग्न करण्यासाठी आलं असता एका खोलीत व्हॅलेंटाईन त्या दोघांचं लग्न लावत होता. पण हे शासकाला कळलं आणि यामुळे व्हॅलेंटाईनला पकडून कैद करण्यात आलं. एवढंच नाही तर त्याला फाशीची शिक्षा सुद्धा सुनावण्यात आली. संत जेलमध्ये असताना त्याला अनेक लोकांकडून गुलाब आणि भेटवस्तू मिळू लागल्या. आम्ही सर्व प्रेमावर विश्वास ठेवतो अशा आशयाचे संदेश त्याला देण्यात आले. व्हॅलेंटाईनच्या फाशीचा दिवस होता 14 फेब्रुवारी 269 एडी. व्हॅलेंटाईनने मरण्यापूर्वी एक पत्र लिहिलं होतं, ज्यामध्ये प्रेमासाठी आपण आपला जीव ओवाळून टाकत आहोत हे स्पष्ट केलं होतं. प्रेम हे सर्वस्व असून प्रेमासाठी वाटेल ते झेलण्याची आपली तयारी असल्याचं सुद्धा त्यानं नमूद केलं होतं. आणि म्हणूनच जगभरात 14 फेब्रुवारी हाच दिवस व्हॅलेंटाईनच्या आठवणीत निमित्त valentine day म्हणून साजरा करण्यात येतो. सर्वात पहिल्यांदा valentine day साजरा करण्याची सुरुवात झाली होती 496 मध्ये. आता हा दिवस भारतात कधीपासून सुरू झाला तर 1991-92 नंतर भारतात सांस्कृतिक जागतिकरणामुळे मोठ्या प्रमाणात बदल झाले होते आणि त्याच दरम्यान बऱ्याच वृत्तपत्रांनी तुमची लव्ह स्टोरी आम्हाला लिहून कळवा असा ट्रेंड सुद्धा सुरू केला होता. 1991 मध्ये भारतानं खुली अर्थव्यवस्था स्वीकारली तर दिल्लीमध्ये 1987 मध्ये पहिलं आर्ची स्टोअर सुरू झालं आणि या दोन गोष्टींमुळे व्हॅलेंटाईन हा केंद्रबिंदू ठरला.
व्यावसायिक टीव्ही चॅनल्सनं खास व्हॅलेंटाईन शोची निर्मिती केली होती आणि तेव्हा प्रेमविषयक कार्यक्रम ही रेडिओद्वारे घेतले जायचे. नंतर 21व्या शतकात सुरुवातीपासूनच वृत्तपत्रांमधून valentine day साठी लिहिलेल्या लेखांनी सामान्यांना आकर्षित केलं होतं. त्यानंतर हळूहळू भारतात valentine day साजरा होऊ लागला. पण आता त्यावेळेचा valentine day आणि आता साजरा केलेला valentine day किंवा तेव्हाचं प्रेम आणि आत्ताचं प्रेम यामध्ये जमीन आसमानाचा फरक झालाय. कदाचित काहींना हे पटेल आणि काहींना पटणार सुद्धा नाही. आधीच्या प्रेमात असणारी आतुरता आणि आत्ताच्या सोशल आणि डिजिटल झालेल्या जगानं खरं तर संपुष्टात आणली. मोबाईल नव्हते त्या काळात सुद्धा प्रेम झालेली माणसं होतीच. चिठ्ठी लिहिणारी आणि खाणाखुणा करून चिठ्ठी देणारी पिढी या जगाने पूर्णपणे संपवून टाकली आहे. आता कुणाला तरी काहीतरी वाटतं तेव्हा इमोजी नावाचं चित्र मोबाईलमध्ये टाईप करायचं आणि पाठवायचं, मग लगेच प्रेम होतं आणि लगेच डेटिंग सुद्धा सुरू होतं. इतकं सगळं सोपं झालंय. आधी सोशल मीडिया नव्हतं, त्यामुळे या दिवशी भेटण्याची बोलण्याची ओढ असायची. आता तसं राहिलेलं पाहायला मिळत नाही. आधी एक लाल गुलाब प्रेमाचं प्रतीक समजलं जायचं, आता फॅन्सी आणि महागडं गिफ्टनं प्रेम कमी की जास्त हे ठरवलं जातं. एवढंच काय तर सोशल मीडियातून कमी वेळेत जन्माला आलेलं अपरिपक्व प्रेम एखाद्याचा जीव घ्यायला सुद्धा मागे पुढे पाहत नाहीये. बदलत्या काळात प्रेम आणि प्रेमाच्या आणि त्यामुळे valentine day साजरा करण्याची व्याख्या सुद्धा बदलून गेली आहे. आणि यामध्ये एकतर्फी प्रेम आणि सोशल मीडियावरील अपरिपक्व प्रेम या दोन गोष्टींना जागा घेतली आहे. बदलत्या प्रेमानं खऱ्या प्रेमाचा भावनांचा जणू गळाच घोटलाय. भेटली नाही म्हणून प्रियकरानं प्रेयसीचा जीव घेतला, महागडे गिफ्ट दिले नाही म्हणून भांडणाचं रूपांतर हत्येत झालं, अशा कितीतरी बातम्या आपण रोज बघतो आणि ऐकतो. आणि म्हणूनच खरं तर आता व्हॅलेंटाईन डेच्या निमित्तानं आजच्या तरुण पिढीनं प्रेमाची खरी व्याख्या आणि खऱ्या प्रेमाच्या भावना समजून घ्यायला हव्यात. कारण एकमेकांना जपणं आणि नातं खुलवणं हेच तर खरं प्रेम आहे ना, हो की नाही? तुम्हाला काय वाटतं, आजच्या तरुण पिढीचा valentine day बदललाय का? तुम्ही तरुण असाल तर तुम्ही या दिवसाकडे कसं बघता? सोशल मीडियामुळे आत्ताचं प्रेम सुद्धा कमकुवत होऊ लागलंय का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. तसेच अजून तुम्हाला कोणत्या विषयावरचे व्हिडिओ पाहायला आवडतील ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की लिहा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.